नमस्कार. महाराष्ट्र ग्रंथ भांडारला रथसप्तमीला एकोणनव्वद वर्ष पूर्ण झाली. ग्रंथ विक्री आणि ग्रंथ प्रकाशन ही आमची संस्था आहे. या वर्षी काहीतरी वेगळं करावं म्हणून आम्ही अशी एक योजना मांडली होती की आपल्याकडे असलेली काही पुस्तकं काही भेट म्हणून आलेली आहेत, काही हाताळली गेल्यामुळे ती थोडीशी जुनी दिसत आहेत, अशी पुस्तकं आम्ही मांडली आहेत आणि त्याच्यासाठी वाचकांनी येऊन ती पुस्तकं बघावीत आणि आपल्याला योग्य वाटेल ती पुस्तकं घेऊन आपल्याला योग्य वाटेल ती त्याची किंमत ही देणगी स्वरूपामध्ये आमच्या पेटीमध्ये टाकावी असं आम्ही आव्हान केलं आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे साधारणपणे एक महिनाभर आमची पुस्तकं जातील असं जी वाटत होती ती पहिल्या आठवड्यामध्येच संपली. अशा वेळेला बरेच ग्रंथसंग्राहक जे आहेत ते असं विचारून जातात की आमच्याकडे अशी काही पुस्तकं आहेत की जी आमची वाचून झालीत आणि आता पुढची पिढी वाचत नाही आहे किंवा आम्हाला आता ती पुस्तकं ठेवायला जागा नाही आहे, ही पुस्तकं तुमच्याकडे आणून देऊ का? तर याला हा एक खूप चांगला प्रतिसाद आम्हाला वाचकांकडून मिळतो आहे. तर याच्यासाठी मला खूप आनंद होतो आहे. ज्यांच्याकडे अशी पुस्तकं आहेत आणि ज्यांना ती पुस्तकं योग्य व्यक्तीप्र पर्यंत पोचवावीत असं वाटतं आहे त्यांनी देणगी स्वरूपात जर इथे जमा केली तर आम्ही नक्की ती मांडून ठेवू आणि योग्य व्यक्तींपर्यंत ती पोचतील. धन्यवाद.